नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे एंटरायटिस. तर एंटरायटिस म्हणजे काय? तर inflammation of intestinal mucous membrane, म्हणजे जी आतडी असते आणि त्याचे जे म्युकस मेम्ब्रेन असते त्याचे इन्फ्लॅमेशन म्हणजेच एंटरायटिस. तर एंटरायटिसला आणखी दुसऱ्या बऱ्याच नावाने ओळखल्या जाते. सोप्या भाषेत म्हणजे त्याला आपण डायरियासुद्धा म्हणतो, माल ॲब्सॉर्प्शनसुद्धा म्हणतो, एंटरोपॅथीसुद्धा म्हणतो. तर या नावाने सुद्धा आपण त्याला ओळखतो. तर त्याची भरपूर कारणं असू शकतात आणि डायरिया हा ॲक्यूट किंवा क्रॉनिक दोन्ही स्टेजमधला असू शकतो. ॲक्यूट म्हणजे अचानक सुरू झालेला आणि क्रॉनिक म्हणजे जुनाट. तर एंटरायटिस म्हणजे सोप्या भाषेत सांगायचे झाले ज्याला आपण डायरिया म्हणतो. तर या डायरियाबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्याची भरपूर कारणं आहेत. तर जेवढे कारणं आपल्याला आज या भागामध्ये डिस्कस करता येईल तेवढी आपण करू. तर त्यामध्ये प्रमुख जसे की डायटरी ओरिजिन डायरिया असतो, म्हणजे खाण्यापिण्यात बदल झाल्यामुळे जे जनावर असते त्याच्यामध्ये डायरिया होतो, किंवा जे इंटरनल पॅरासाइट्स असतात त्याच्या पोटामध्ये किडे जे असतात त्याच्यामुळे डायरिया लागतो. त्याच्यानंतर बॅक्टेरिया असतात, व्हायरस असतात, फंगस असते. फंगस म्हणजे ज्याला आपण बुरशी म्हणून ओळखतो. त्याच्यानंतर काही व्हिटॅमिन मिनरलची डिफिशियन्सी असते, त्याच्यामुळे सुद्धा डायरिया होतो. तर ह्या सगळ्या कारणावर आपण सविस्तर चर्चा करू. प्रत्येक जे कारण मी आत्तापर्यंत आपल्याला सांगितले त्या प्रत्येक कारणावर आपण चर्चा करू की याच्यामुळे कशी डायरियाची सुरुवात होते जनावरांमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर जनावरांमधील डायरियाची जी कारणं मी आपल्याला सांगितली तर त्या कारणांपैकी सर्वात पहिले कारण आपण चर्चा करूया ज्या कारणावर, ते म्हणजे डायटरी ओरिजिन. डायटरी ओरिजिन म्हणजे जे खाण्यापासून सुरुवात होते ज्या डायरियाची, तर असा घटक खाण्यात जाणे. तर सगळ्यात पहिले आपण बोलूया ओव्हरफिडिंग, म्हणजे एकदम जास्त प्रमाणात जर जनावराने खाल्ले तरीसुद्धा जनावरांमध्ये डायरिया लागतो. त्यानंतर जर आपण जनावराला जे फीड किंवा फॉडर खायला देतो त्यामध्ये अचानकपणे आपण जर बदल केला तरी ते एक कारण ठरते. जे कोवळे हिरवे गवत असते ते जास्त प्रमाणात खाणे किंवा कोवळा हिरवा पाला जास्त प्रमाणात खाणे, तर यामुळे सुद्धा पशूंना डायरिया लागतो. किंवा कोअर्स फीड ज्याला म्हणतो किंवा फायबरस फीड जास्त प्रमाणात देणे, त्यामुळे सुद्धा पशुला डायरिया लागतो. त्यानंतर खराब झालेला चारा म्हणजे फीड किंवा फॉडर की जर आपण खराब झालेले जनावराला दिले, जसे की त्याच्यावर फंगसची म्हणजे बुरशीची ग्रोथ झालेली आहे, वाढ झालेली आहे किंवा सडलेला चारा, असा जर चारा आपण जनावरांना दिला तर त्यामुळे सुद्धा जनावरांना डायरिया लागतो. जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट खाणे म्हणजे अन्नधान्य किंवा अनाज ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण भरपूर असते, असे जर खाद्य आपण त्या जनावराला भरपूर प्रमाणात चारले तरी जनावराला डायरिया होतो. त्यानंतर जे छोटी वासरे असतात त्यांना अति जास्त प्रमाणात दूध पाजणे, तर यामुळे सुद्धा त्या वासरांमध्ये डायरिया होतो. जे मिल्क रिप्लेसर आपण वासरांना देतो ते जर चांगल्या क्वालिटीचे नसले तर त्यामुळे सुद्धा वासरांमध्ये डायरिया होतो. किंवा जे विषारी वनस्पती असतात अशा वनस्पती चरताना जनावरांनी जर एक खाल्ल्या तर त्यावेळेस सुद्धा जनावरांमध्ये डायरिया होतो. तर हे झाले डायटरी ओरिजिन, म्हणजे खाण्यापासून कशा प्रकारे डायरिया कोणत्या कोणत्या कारणामुळे होतो याची सगळी कारणे. तर डायरियाचे दुसरे कारण आहे फिजिकल एजंट. फिजिकल एजंट म्हणजे जसे की रेती, माती इत्यादी जर जनावराच्या खाण्यात जे आपण चारा टाकतो किंवा जे आपण त्यांना कॉन्सन्ट्रेट वगैरे देतो तर त्यामध्ये रेती किंवा माती असे पदार्थ जर खाण्यामध्ये गेले तर त्यामुळे सुद्धा जनावरांना डायरिया होतो. तर तिसरे कारण आहे केमिकल एजंट. तर केमिकल एजंटमध्ये जे इरिटंट केमिकल असतात तर ते जर जनावराच्या पोटामध्ये गेले, जनावराच्या चाटण्यात किंवा खाण्यामध्ये गेले तर त्यामुळे सुद्धा डायरिया लागतो. तर ते कोणते कोणते केमिकल एजंट आहेत तर ते आपण बोलूया. तर जसे की आर्सेनिक झाले, फ्लुरिन झाले, कॉपर झाले, मर्क्युरी झाले, नायट्रेट झाले, तर हे सगळे केमिकल जे आहेत हे इरिटंट आहेत, तर यामुळे पशूंमध्ये डायरिया होतो. त्यानंतर ड्रग्ज जसे की अँटीबायोटिक आणि अँथेल्मिंटिक, म्हणजे ज्यांना आपण प्रतिजैविके म्हणतो आणि ज्याला आपण पोटातील कृमी मारण्याची औषधी म्हणतो, म्हणजेच अँथेल्मिंटिक ज्याला म्हणतो. तर या दोन्ही औषधामुळे जर ओव्हरडोस झाला किंवा या औषधामुळे सुद्धा जनावरांमध्ये डायरिया होतो. जर आपण जनावराला जंताचे औषध दिले तर त्यामुळे डायरिया होऊ शकतो किंवा जर जनावराची कशाची ट्रीटमेंट चालू असेल, त्याला ताप वगैरे आला असेल, तर त्यावेळेस जेव्हा आपण त्याला अँटीबायोटिक देतो तर त्यामुळे सुद्धा पशुला डायरिया म्हणजे जनावराला डायरिया होतो. डायरियाचे आणखी एक मुख्य कारण म्हणजे बॅक्टेरिया. तर सगळी जनावरं जी आहेत तर त्या सगळ्या जनावरांमध्ये डायरिया जो आहे तो बॅक्टेरियामुळे होतो. तर जसे की ई कोलाय बॅक्टेरिया झाला, ज्याला आपण कोलायबॅसिलोसिस म्हणतो, तर ते सुद्धा एक कारण आहे. त्यानंतर Salmonellosis, Campylobacter jejuni, Pseudomonas, Proteus, Shigella, Pasteurella, Streptococcus, Staphylococcus, तर हे सगळे बॅक्टेरिया जे आहेत हे सगळ्या जनावरांमध्ये डायरिया करू शकतात. आणि खास करून रुमिनंटबद्दल बोलायचं झाल्यास म्हणजे जे रवंथ करणारे जनावर आहेत, जसे गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, तर यांच्यामध्ये जसे की जॉन्स डिसीज आणि एंटरोटॉक्झेमिया, तर याच्यामुळे सुद्धा त्यांच्यामध्ये डायरिया होतो. यानंतर डायरियाचे पाचवे जे मुख्य कारण आहे ते आहे व्हायरस. तर जसे की bovine viral diarrhoea, bovine malignant catarrh, तर हे बोवाईनमध्ये डायरिया करतात. PPR, तर PPRमुळे शिपगोटमध्ये डायरिया होतो, म्हणजे शेळ्या मेंढ्यामध्ये, खास करून शेळ्यांमध्ये. आणि जे रवंथ करणारे जनावरं आहेत तर त्यांच्यामध्ये rota virus, corona virus, rinderpest या बिमाऱ्यांमध्ये सुद्धा डायरिया होते. आणि कुत्र्याबद्दल बोलायचं झाल्यास जसे की पार्वो व्हायरस इन्फेक्शन असते, त्यानंतर जे ICH असते, इन्फेक्शियस कॅनाईन हेपॅटायटिस असते आणि कॅनाईन डिस्टेम्पर असते, तर या तिन्ही रोगामध्ये जे कुत्रे असतात त्यांच्यामध्ये डायरिया होतो. डायरियाचे सहावे कारण म्हणजे प्रोटोझोअल एजंट, जे प्रोटोझोआ असतात तर त्यांच्यामुळे सुद्धा डायरिया होतो. तर जसे की रुमिनंटमध्ये म्हणजेच रवंथ करणाऱ्या जनावरांमध्ये कॉक्सिडिओसिस, क्रिप्टोस्पोरिडिओसिस, बॅलॅन्टिडिओसिस, तर यामध्ये डायरिया होतो. आणि डॉगबद्दल बोलायचं झाल्यास जिआरडियासिस आणि अमेबिओसिसमध्ये जे डॉग्स असतात, कुत्रे असतात, तर त्यांच्यामध्ये डायरिया होतो. सातवे कारण म्हणजे फंगस. तर फंगसमध्ये जसे की अस्परगिलस आणि कॅन्डिडा, तर हे दोन फंगसच्या स्पेसी अशा आहेत की ज्यामुळे पशूंमध्ये डायरिया होतो, जनावरांमध्ये डायरिया होतो. त्यानंतरचे डायरियाचे कारण आहे न्यूट्रिशनल डिफिशियन्सी. तर न्यूट्रिशनल डिफिशियन्सीमध्ये जसे की कॉपर डिफिशियन्सी, तर कॉपर डिफिशियन्सीमध्ये डायरिया होतो, ज्याला आपण पीट स्कोअर म्हणतो. त्यानंतर व्हिटॅमिन एची कमतरता असली त्यावेळेससुद्धा डायरिया होतो. कोबाल्टची कमतरता असली त्यावेळेससुद्धा जनावरांमध्ये डायरिया होतो. तर आता बोलूया डायरियाचे समोरचे जे कारण आहे ते म्हणजे पॅरासाईट, जे आंतरपरजीवी असतात, जे जनावराच्या पोटामध्ये जंत असतात, तर ते तीन प्रकारचे असतात, राऊंडवर्म, टेपवर्म आणि फ्लुक्स. तर आपण एक एक जसे की राऊंडवर्म, टेपवर्म आणि फ्लुक्स यांच्यावर प्रत्येकावर वेगळं वेगळं बोलूया. तर सगळ्यात अगोदर आपण बोलूया राऊंडवर्मवरती. तर जे रवंथ करणारे जनावर आहेत म्हणजे रुमिनंट आहेत, तर त्यांच्यामध्ये ट्रायच्युरिस, कुपेरिया, ब्युनोस्टोमम, इसोफॅगोस्टोमम, ओस्टरटॅगिया, ट्रायकोस्टॉंगायलस, तर हे जे सगळे राऊंडवर्म आहेत तर यांच्यामुळे मोठ्या जनावरांमध्ये म्हणजे रवंथ करणाऱ्या जनावरांमध्ये डायरिया होतो. तर लहान वासरांबद्दल बोलायचं झालं तर खास करून अस्कॅरिओसिस, तर अस्कॅरिओसिसमध्ये जे गाई म्हशीचे वासरं असतात तर त्यांच्यामध्ये डायरिया होतो. आता नंबर 2वर बोलूया टेपवर्मच्या बद्दल. तर टेपवर्म रुमिनंटमध्ये म्हणजे रवंथ करणाऱ्या जनावरांमध्ये जसे की मोनेजिया स्पेसीज असतात तर त्यांच्यामुळे डायरिया होतो. त्यानंतर आपण बोलूया फ्लुक्सबद्दल. तर फ्लुक्स जे असतात जसे की लिव्हर फ्लूक, ज्याला आपण फॅसिओलॉसिस म्हणतो, तर त्यामुळे जे रवंथ करणारे जनावर असतात यांच्यामध्ये डायरिया होतो. तर फॅसिओला हेपॅटिका, फॅसिओला जायजॅन्टिका हे जे लिव्हर फ्लुक्स आहेत यामुळे रुमिनंटमध्ये डायरिया होतो. नंतर पॅराॲम्फिस्टोमम, तर पॅराॲम्फिस्टोमम या वर्ममुळे सुद्धा, या स्पेसीजमुळे सुद्धा जे रवंथ करणारे जनावर आहेत त्यांच्यामध्ये डायरिया होतो. तर ही झाली अनेक कारणे की ज्यामुळे पशुमध्ये आपण बघू शकतो की त्यांच्यामध्ये डायरिया झालेला आहे, म्हणजे संडास लागलेली आहे. तर इतके सारे कारण आहेत जे जनावर आहेत त्यांच्यामध्ये डायरिया होण्याचे. तर याच्यावरून आपल्याला डायरियाबद्दल थोडीफार कल्पना आली असेल की खूप सारे कारणं आहेत डायरियामुळे आणि डायरियाचे ट्रीटमेंट जसे त्याचे कारण आहे, जसे की काही फिजिकल एजंट आहे की केमिकल एजंट आहे की पॅरासाईट आहे की अँटीमायक्रोबियल्स आहे, कशामुळे नेमका डायरिया झाला हे आपल्याला डिफरन्शियल डायग्नोसिस करायचं असते आणि हिस्ट्री घेऊन व्यवस्थित त्याला डिफरन्शियल डायग्नोसिस करून त्यानुसार त्याची ट्रीटमेंट करायची असते. धन्यवाद.